येवला तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली. येवला तालुक्यातील सावरगाव येथील श्री संत जनार्दन स्वामी आश्रमात तसेच स्वामी समर्थ सेवा केंद्रात देखील रविवार एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी झाली. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील जनार्दन स्वामी महाराज भक्त परिवाराने एकत्रित येऊन गावातून टाळ मृदुंगाच्या तसेच डीजेच्या गजरात राष्ट्रसंत जनार्दन स्वामींच्या प्रतिमेची मिरवणूक काढली. यावेळी महिलांनी घरापुढे तसेच गल्लीतून सडा सारवण करून रांगोळ्यांची सजावट केली. या मिरवणुकीनंतर श्री संत जनार्दन स्वामी आश्रमात भाविकांसाठी हरिभक्त परायण लखनगिरी महाराज यांच्या सुश्राव्य अमृतवाणीतून प्रवचन श्रवणाचा कार्यक्रम झाला. महाप्रसादाचं वाटप करून या कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी जय बापाजी भक्त परिवाराने परिश्रम घेतले. येवला तालुक्यात अनेक ठिकाणी गुरुपौर्णिमा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी झाली. यावेळी अनेक भक्तांनी उपस्थिती दर्शवून या कार्यक्रमाचा आनंद घेतला. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.